आम्ही आता कासारोडण्या का गावात रोडने जे मिनी पूल जे हंगाम बांधपच त्यां हे सरकाराकडे जे निवेदन केले सरकारा पंचायतीन आम्ही सांगलेले त्या जाग्यावर आम्ही उभे आहात आज लोकांची कशी हालत ती पळ्यात आज जे गेले जे हे सगळेकडे असे गाडये उभे आहात लोकांचे कामात हाल हालत आहात लोक कसे कसे मुठीत घेऊन जीव घेऊन हे आपल्या प्रयत्नात आहात आज तुम्ही पळतात जे हे कासार कासारवाडण्यात हेचे लक्ष घालपचं सरकारन म्हणून आम्ही वेळोवेळी सांगत आहात आणि जर हेजेर आमदारांनी येऊन आता प्रत्यक्षात हे पळपे असे आम्ही एक त्यांच्याकडे रिक्वेस्ट करतो हा कासारोडे गावात राहता माझे नाव महेश बबली नाईक तर हा सध्या एअरपोर्टात हे उदक सोडले आणि रस्तो बंद जल असा त्यांना कासारोड्या देऊळ वाड्यात काही रोड बंद झालो भुरग्यांनी नुकसान झाले आहात शाळेत कसे वतले कदंबा बंद आहात गाडये बंद आसात आम्ही सगळे आता आमची गाई गुरु बंद आजची हांगा वयले एअरपोटाचे उदक सोडले आणि आमका खूप नुकसान झाले आहे आमची शेती हांगा पुरी बुडान गेली आहात शेतीचे नुकसान झाले आहात त्यांना सरकारन हिर दखल घेऊची स्थानिक आमदार आमचे आल्लेकर सर आहात याचे विचार विनिमय करून आमकां न्याय दिवचो वर्षांनी हे एअरपोर्ट ज्यावरच हे असे जाता आमका सगळ्यां त्रास झाले आहात सगळे आता लोक हा रावले आहात आणि हे हे उदक असे भरलेले आहात शेतातल्या खूप वर्षांनी भरले आहात असे पहिली एअरपोर्ट झाल्यान उदक सगळे हा सोडले आणि नुकसान झाले त्यांना याचे सरकारन विचार करून आणि आमका जी नुकसान जाता ती नुकसान भरपाई करून जी शेत गेल्ली ह्या हेचे विचार करून आमका किती ते हे न्याय दिवप आमचे कामां वसपास सुद्धा हाल जाता पाणी ये आणि आणि आमकां खूप त्रास जाता ॲम्बुलन्स सुद्धा आमचे याचे वचांक वोच, मेळना रस्त्यासून आणि आमकां सगळे आमचे पाणी ते वाट दिवची आणि रस्ता क्लिअर करतात तसेच आमच्या हा दाक उदक बसले ते फक्त मोपा एअरपोटार महेश उलय ते मोपा एअरपोटार जास्त वाढलेले असा उदक किंवा दिसता दिसतं किया वर्षान वर्षांत उदक भर ना आणि आता हे फावटी लागले मात्र